You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लीवाल. ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. उम्मीद सोशल फाउंडेशन शेवगाव आयोजित दरवर्षीप्रमाणे यावर्षीही इस्तेमाई खतना अर्थात मुंज दिनांक 25/4/2024 रोजी नाईकवाडी मोहल्ला, मदिना फंक्शन हॉल, शेवगाव येथे सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. खतना अर्थात मुंज नामांकित दो भाई खलिफा हाजी आणि रऊफ साहेब यांच्या हस्ते व डॉक्टर सोहेल बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे. तरी ahmednagar जिल्ह्यातील सर्व मुस्लिम समाज बांधवांना कळविण्यात येत आहे की या कार्यक्रमास आपल्या मुलांची उपस्थिती दर्शवून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन उम्मीद सोशल फाउंडेशन शेवगावचे अध्यक्ष आणि संस्थापक वसीम मुजावर यांनी केलंय. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.